भीमाशंकर ग्रामोदय संस्था संचलित Bhimashankar junior college of science अकरावी आणि बारावी सायन्ससाठी आजच आपला प्रवेश निश्चित करा. पिंपळगाव शहरातील जोपूर रोड लगत प्रशस्त इमारत, विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा, प्रत्येक विषयासाठी तज्ज्ञ शिक्षक आणि अत्याधुनिक सुविधा, नीट जेईई विशेष अभ्यासक्रम, स्वतंत्र सायन्स आणि कम्प्युटर लॅब, हॉस्टेल सुविधा उपलब्ध. तर वाट कसली बघताय? आजच आपला प्रवेश निश्चित करण्यासाठी संपर्क करा. Bhimashankar junior college of science, Jopur road, Pimpalgaon Baswant. मोकाट जनावरांच्या हल्ल्यामध्ये दिवसेंदिवस वाढ होत असून nashik जिल्ह्यातील कळवण शहरात नुकतीच एका व्यक्तीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. पिंपळगाव शहरात सुद्धा मोकाट जनावरांचा मोठा त्रास नागरिकांना आहे. शहरात देखील काही छोट्या मोठ्या घटना मोकाट जनावरांमुळे यापूर्वी घडल्यात. पिंपळगाव शहरात देखील मोठ्या प्रमाणात मोकाट जनावरांचा सुळसुळाट दिसून येत असून याबाबत नगर परिषदेने तात्काळ कारवाई करावी अशी मागणी सतीश मोरे, अल्पेश पारख, सुजित मोरे, प्रशांत मोरे, कृष्णा महाले यांनी निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान याबाबत लवकरच उपाययोजना केल्या जातील असं नगर परिषद मुख्याधिकारी संदीप चौधरी यांनी सांगितलंय. याचबरोबर शहरामध्ये होणारा दूषित पाणी पुरवठा, स्वच्छता आणि आरोग्याबाबतच्या अनेक समस्या याबाबत देखील विविध प्रश्नांवर सतीश मोरे यांनी मुख्य अधिकाऱ्यांसोबत चर्चा केली आणि याविषयी उपाययोजना करण्याबाबत मागणी केली आहे. Baswant N H three digital, Pimpalgaon.